हाय, हॅलो, नमस्ते, गुड इव्हनिंग. आणि हे पहा आमच्या गल्लीतली होलिका म्हणजे होळी. आणि आमच्याकडे दोन ग्राउंड आहेत आणि दोन्हीही ग्राउंडमध्ये होळी करतात. तर ह्या ह्या रोडच्या ग्राउंडला मी येते, कारण का माझे मिस्टर म्हणजे पहिल्यांदा त्यांनी मला होळी इथं ब केली होती वर्गणी गोळा करून, ते लहान असताना त्या टायमिंगमध्ये. तर मग त्याच्यामुळं आम्ही सहसा ह्याच होळीला म्हणजे होळी हे करण्यासाठी येतो. तर हे पहा ते भाऊही टाकायले होते पेट्रोल, त्याच्यामुळे मी थांबले होते, कारण का पेट्रोल टाकल्यामुळे जास्त हे होण्याची भडका वगैरे होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी थांबले होते. आणि मी अथर्वला म्हणत होते की अवंतिका नव्हती आली, तिला बोलवून घेऊन ये म्हणून, कारण तिनं म्हणली मी नंतर येते म्हणून, पण आली काही नव्हती. मग तिला मी बोलवायला अथर्वला पाठवलं होतं. आणि माझी पूजा वगैरे झाली होती आणि आमच्या गल्लीतल्या सर्व लेडीज इथे जमलेल्या होत्या, त्यांची पण पूजा ही झाली होती, कारण मीच थोडीशी उशिरा गेले होते अवंतिकामुळं, कारण अवंतिका थांबली होती, तिचं काही काय करत होती तिनं म्हणजे बाहेर गेली होती तिच्या पप्पासोबत, ती तिची वाट पाहण्यात मग वेळ झाला मला. आणि हे पहा अथर्वची आता म पूजा वगैरे करून तो सरकला होता, म्हणजे बाजूला झाला होता. आणि हे पहा इकडं अवंतिका पण आली होती, तिनं पण दर्शन वगैरे घेतलं होळीचं. आणि हे पहा इथं थांबली होती आणि म्हणत होती मम्मा मला दाखव ना म्हणे मी कशी फ्रॉक घातलेली आहे. हे पहा ती दाखवत होती तुम्हाला. हे
हॅलो, नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे धुलिवंदन, म्हणजे रंगाचा उत्साहाचा सण. आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक रंगाचं खूपच असं महत्त्व आहे. तर त्या रंगाचा आज सण आहे धुलिवंदन. कोणी म्हणते फाल्गुनी, म्हणजे आपल्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे नावानी हा होळी हा सण ओळखला जातो. तर आज महाराष्ट्रामध्ये धुलिवंदन आहे, त्याला धुलवड असंही म्हणतात. आणि हे पहा आपले आता पोरं बाहेर होळी खेळण्यासाठी चाललेले आहेत.
आणि हे पहा एवढे सगळे कलर आणले होते आणि आता ही दोघं तयार झाले होते कलर खेळण्यासाठी. आता म्हणत होते आम्ही कलर खेळतो आणि त्यांनी घरातल्या घरात एकूण एकाला दोघालाही लावला होता आणि आम्हा दोघालाही लावला होता. आणि हे पहा याच्याकडे एवढे त्याचे कलर स्वतःचे म्हणजे त्यानं त्या दिवशी घेतलेले, तो मी मागच्या ब्लॉकमध्ये पाहिलेच असेल. आणि अवंतिकाकडे पण तिने हे कलर घेतले होते आणि तिची ती त्रिशूलवाली पिचकारी, आणि दोघांनीही वेगवेगळे कलर आपले आपले घेतले होते. आणि आता कलर
<laughs>
ही पाटी खुशी पण फुटते गॅरंटी नाही.
पहा आता आपले ह्या पहा, Atharva Avantika कलर खेळण्यासाठी सज्ज झालेले आहे. त्यांना असं वाटायला आता किती खेळावा. आणि हे पहा, त्यांनी किती कलर पण घेतलेत. हे पहा, त्या दिवशी तुम्हाला दाखवलं नाही मी त्यांनी कलर घेतलेले. आणि ही त्यांचे कलर आहेत, दोघांनी घेतलेत. तिच्या त्या छोट्या प्लेटीमधले तिचे आहेत आणि ह्या मोठ्या ह्याच्यामधले अथर्वचे आहेत.
मला हे लागतं.
आणि मिक्स कलर करू नका. पहा, दीदी सगळ्यांना कलर लावायला लागली रस्त्या पोरी. जर हे घे, लाव सगळ्यांना लाव पटकन. एका दोन हातामध्ये घेऊन जायचा असतो ग. या पहा, हे आमच्या गल्लीतली पोरं सगळे चालले पहा कलर खेळायला. या पहा, या पहा कलर खेळायला चाललेले आहेत. पहा किती, या पहा चाललेत सगळे. आता संपले, अजून यायला लागलेत, निघालेत. ह्या पहा सगळे चौकात निघालेत कलर खेळायला. कलर खेळायला चालू आहे. झूम करून तुम्हाला दाखवते एकदा. या पहा कसा भरपूर पोरं कलर खेळायला लागलेत. ह्या पहा आता झाला स्टार्टिंग कलरला. ह्या पहा कलर खेळायला चालू झाले.
आली कुत्रा. हे सार्थक मी केलंय.
या पहा अवंतिकाची बकेट रंगानं भरलेली आहे. अवंतिका वेट करते पहा, कोण येईल आणि मी तिच्यावर पाणी टाकन किंवा त्याच्यावर पाणी टाकन याचा. पण कोणी येणाच गेलं. गेले आत्ताच पोरांचा टोळका सगळा. आणि त्यावेळेस घाबरून ती घरात आली. आणि ही बरोबर आहे, कारण ती पोरं सगळी आवारडाय आरडायला लागली, त्याच्यामुळे ती आली घरात मग.
आणि हे पहा, ही एकटीच दारामध्ये खेळत होती, कारण का येणारे जाणारे रस्ती टाकत होती फक्त. ती काही गेली नाही, कारण गेल्या वर्षी काय झालं, हिनं म्हणजे चौकामध्ये जिथं होळिका दहन झालं होतं ना तिथं गेली होती. तिकडं म्हणजे चौकामध्ये मस्त खेळतात पोरं पोरी त्या तिच्या तिच्या वयाचेच. पण काय होतं, एका पोराने म्हणजे अशी बलूनची बॅग तिच्या ह्याच्यावर टाकली, तर तिच्या छातीला मध्ये अशी लागली ती. तर ती लागल्यामुळं तिचं म्हणजे वर्षभर ती पाच सहा महिने तर म्हणत होती मला दुखतं म्हणून. नंतर मग मॅडमला वगैरे दाखवलं तर मॅडम म्हणे काही नाही काही नाही, असं झालं. त्याच्यामुळं तिला मी तिकडं जाऊ दिलं नाही, म्हणलं आपल्या दारात उभारूनच तू कलर सगळ्या हे कर म्हणून. पण मग पहा असे मग पोरी वगैरे आल्या तर मग मी त्यांच्यावरती टाकत होते. हे पहा,
हे पहा लाव दीदी सगळ्याला लाव कलर. एक मिनिट थांबा ग सगळेजण. घे ती.
टाकू तुम्हाला पण.
हो थांब आधी त्यांना पण लाव ना सगळ्याला तू. आणि हॅपी होली म्हण सगळ्याला. हाताने लावायचंय ग.
ती काय ती काय माहिती, तू मागच भरती डायरेक्ट नाही भरत. ये ये पूर्ण इथपर्यंत घे.
Happy Holi बाळा. ए हो, जे- जेडाची यांची इकडून राहती.
हे पहा आपल्या गल्लीतली, आमच्या म्हणजे आमच्या गल्लीतली छोटी एकदम सगळ्यात आहे, पण तिला सगळ्याला पाहून पाहून तिला वाटत होतं की मी पण कलर खेळावा म्हणून तिच्या मम्मीने तिला घेऊन आली होती. अवंतिका इथे कलर खेळत होती ना मग तिच्याकडे, आणि म्हणून अगं माझ्या म्हण हिच्यावर पण टाका रे म्हण थोडासा कलर. मग त्यावेळेस ह्या पोरीने तिच्या अंगावर थोडासा कलर टाकला. आणि हे मग अवंतिकाच्या मैत्रिणी आल्या होत्या पहा, मग अवंतिका त्यांच्यासोबत कलर खेळली थोडा वेळ. आणि हे पहा, आणि म्हणजे तिच्याच वर्गातल्या नाहीत पण आमच्या गल्लीतल्या छोट्या छोट्या आहेत, तर आल्या होत्या. आणि मग सगळ्यांनी मिळून एकदा म्हणल्या Happy होली म्हणून. हे पहा काळे भाऊ आणि काळीताई आतमध्येच कलर खेळत होते आणि हे दाखवायला लागले होते पहा खिडकीतनं आम्हाला, आम्ही पण कलर खेळलो म्हणून. तर हे पहा असे दोघांनी पण मस्त कलर लावला होता. आणि इकडं पहा त्या गल्लीमध्ये तिकडं पाईप बाहेर काढला होता आणि पाणी सगळ्याच्या अंगावर लावलं होतं, म्हणजे असे, आणि सगळे त्याच्या खाली लगे आंघोळ करायला लागले होते. हे पहा दिसतं का तुम्हाला पाणी हे केलेलं पाईपाने सोडलं होतं पाणी. हे पहा आणि डान्सही चालू होता. आणि हे पहा इकडं चौकात पोरं चालले होते, त्यांनी मग चौकात चालले होते आणि त्यात ते रोडचंच पाणी घेत होते आणि एकूण एकाच्या अंगावर टाकत होते. एवढं घाण पाणी एकूण एकाच्या अंगावर टाकलं होत टाकत होते. मग तिकडं अथर्व बी त्या पोरासोबत होता. मग अथर्वच्या पप्पाला सांगितलं की अथर्वला घरी घेऊन या, कारण का हे जर घाण पाणी तोंडात वगैरे कुठेही गेलं तर काही नंतर मग आजाराला काही ना काही आमंत्रण होतंय, त्याच्यामुळं म्हणलं त्याला घेऊन या. तर अवंतिका अथर्वचे पप्पा आणि म्हणजे त्याला बोलवण्यासाठी गेले होते आणि तो आला, पण त्याला राग आला, कारण का म्हणे मला इकडं घरी इथं नाही खेळायची, मला तिकडंच खेळायची. पण म्हणलं नाही, ती घाण पोरं नंतर आणि बॅगा पण असे भरते पाण्याच्या आणि टाकतात, मग ते लागतात जोरामध्ये. मोठी पोरं कशी म्हणजे होळी खेळते, त्याच्यामुळे मग त्याला बोलवून इकडं घरी घेतलं होतं. तर ह्याला राग आला, या पाय असं टाकायला लागला. मग
बस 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 का चाललं दीदी, बस घरात चालणार काय आहे?
ह्या पा कलर माझ्या अंगावर किती टाकला पा, चांगल्या कपड्याचं वाटोळ करून ठेवलं.
आणि हे पहा, काळीताई आणि मी कलर खेळत होतो. आणि काळीताईला पण खूप आवडतं आवडतं कलर खेळायला. दरवर्षी त्या आमच्यासोबत सगळ्यासोबतच कलर खेळता. आणि हे पहा, आम्ही दोघीला आम्ही दोघी एकूणएकीला कलर लावलाय. आणि बाकीचे पण आले होते नंतरनी, पण काय झालं, कॅमे म्हणजे कॅमेऱ्यात ते कॅप्चर झालं नाही, त्याच्याबद्दल सॉरी. आणि हे पहा आणि हे पहा अथर्व किती घाण झाला होता. हे पहा, नाकाला तर कसला कलर लागला होता. आणि हे पाहत होता इकडं, तोपर्यंत बसला थकला होता म्हणून मला भूक लागली. आणि अवंतिकाचं तरी पण हे काही झालेलं नव्हतं, त्याला तिला वाटत होतं आता आपण कलर आणखीन थोडा खेळावाच. आणि हे मी दाखवत होते तुम्हाला, हे पाय किती मला किती घाण केलं होतं पाहिजे कलर टाकून. म्हणजे भिजले नव्हते पण कोरडा कलरच होता. ह्यावेळेस कोरडा कलरच खेळायचा ठरवलं होतं आम्ही. फक्त अवंतिकाकडेच पिचकारी होती. आणि हे पहा, मी म्हणत होते की मी थोडंसं ते टाकायला लागला होता, त्याच्यामुळे नको टाकू असं म्हणायला लागले होते मी त्याला. आणि हे कलर मी थोडंसं झटकून घेतले सगळे, कारण का म्हणजे लयच धूळ धूळ झाली होती आणि सगळ्या फरशीवर व्हायला लागलं होतं तसं घरामध्ये, त्याच्यामुळं मग तिथं उभारून मी ती हे करून घेतलं. आणि नंतर तर ते पाहतोपर्यंत तर इकडून अथर्वच्या पप्पानी कलर टाकला. हे पहा, त्यांना नको म्हणत असताना डोळ्यात माझ्या गेलं तरी त्यांनी टाकला. मग अवंतिकाने पण घरात आल्यानंतर तिच्या पप्पाला असा कलर लावला. पहा, हाताला बी पोटाला बी सगळीकडे घासू घासू का लावला ह्या पहा. आणि या पहा दोघांना खूप आज एन्जॉय वाटला, कारण का अथर्वचे पप्पा सहसा घरी म्हणजे होळीला म्हणजे कलरच्या कलरच्या दिवशी म्हणजे कलर खेळायच्या दिवशी घरी राहत नाहीत धुलवडला, कारण त्यांचं कुठं ना कुठं साईट असती. पण ह्यावेळेस ते होते घरी, तर मग पोरांना बरं वाटलं आणि पोरं दोघांनी पण मस्त एन्जॉय केला. ह्या पहा असा कलर लावला. ह्या पहा, हे पहा अवंतिका हे पहा घेती लावती, तरी कलर संपले नव्हते दोघांचे, त्यांना किती खेळावं काही समजा.
चला आता झालंय, आता चला चला चला. हा नाही का, मी पण आज कशी झाली आहे आज कलर मी भरपूर खेळायला आहे.
मम्मा इकडे जरा.
नको ग दिदे, घर घाण, घर सुद्धा घाण केलं रे तुम्ही.
आणि हे पहा, आमच्या गल्लीतली दिदी आली होती छोटी, तर अवंतिका तिला कलर लावते. आणि ही मोठी पण दिदी आली होती, तर राहते तिनं, तर तिला पण अवंतिकाने कलर लावला, कारण तिचं स तिला कोणीच कलर नव्हता लावलेला, ती म्हणून अवंतिकाने तिला बोलवून घेतला आणि कलर लावला, तर तिनं पण लावून घेतला. आणि हे पहा, समोरून अशी पोरं यायला लागली होती, आता वापस चालली होती घरी ती. मग अशी तुम्हाला मी दाखवलं होतं की गेली म्हणून चौकामध्ये. तर हे पहा, आता ही म्हणजे वापस चालले होते, आता थकले. आणि हे पहा, मला लावायला लागला होता कलर, पण मी काही त्याला लावू दिलं नाही. आणि ह्या दोघी पहा पोरी चालल्या होत्या, त्याच्यामुळे होत्या कोरड्या कोरड्या, त्यांच्यावर कोणी कलरही टाकला नाही. आणि ही आपली अवंतिका पहा कशी कलरनं, ह्या पहा कलर लावला होता. आणि तिनं आज महाकालचा टी शर्ट पण घातला होता आणि तिला आज त्रिशूरवाली पिचकारी पण होती. हे पहा, आणि सगळी घाण झाली होती. पहा, तरी पण ह्या दोघांचं पोट भरलंच नव्हतं कलर खेळून. आता आमच्या गल्लीतल्या पोरी कलर खेळत होत्या. हे पहा, आणि आता सगळ्याचं झाल्यावर त्या बाहेर आल्या होत्या. कलर त्यांच्या त्यांच्यामध्ये आस आपसात त्यांनी मस्त कलर खेळला. या पहा, एकोणीकेला कलर लावायला लागल्या होत्या. त्यात अवंतिकालाही त्यांनी कलर लावला आणि अवंतिकानेही त्यांना कलर लावला.
या पहा, आता वापसीला सुरुवात झालेली आहे. आता कलर खेळून सगळे थकले बिचारे लेकरं, आता चालले आता आपल्या आपल्या.
आणि हे पहा, कलर शिल्लक राहिला होता दिदीचा म्हणजे अवंतिकाचा. तर ती म्हणत होती, मम्मा आता हे कलर्स राहिले ना माझे, आणि तू म्हणायला लागली आता आपलं होळी बंद करायची, मग आता मी ह्या कलरचं करू काय? मग म्हणलं चला मग आता आपण मस्त कलरचं गेम खेळू एक. म्हणून आम्ही सगळे असे कलर हातामध्ये घेतले तिघांनी आणि असे एकूण एकाला मग लावले, पण तरीही संपले नाहीत. आणि ती पहा सगळे असे संपवण्यासाठी तिची त्याला घेत होती, लावत होती. आणि मी म्हणत होते की आता अकरा वाजलेत, आता बंद करू आपण आता कलर खेळायचं. आणि तुम्हाला एकदा पुन्हा हॅप्पी होली. आणि तुम्ही पण असे कलर खेळला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलला लाईक शेअर.